सत्तेच्या महासंग्रामात प्रत्येकजण आपापली राजकीय समीकरणं जुळवण्यात दंग असताना पुण्याचा एक व्रतस्थ वारकरी मात्र पायाला भिंगरी लावून अखंड भारतभूमी पिंजून काढतोय. मी शरीराने उलटा चाललो तरी चालेल, पण माझ्या देशाची प्रगती उलटी होता कामा नये, हा काळजाला भिडणारा संदेश घेऊन हे व्यक्तिमत्व आता सोलापूरच्या मातीत प्रबोधनाची अक्षरपेरणी करण्यासाठी दाखल झालंय. ते नाव आहे बापुराव धोंडुपंत गुंड. निवडणुका आल्या की जनजागृतीचे हंगामी पीक येते, मात्र बापूरावजींचा हा लोकशाहीचा यज्ञ चोवीस महिने आणि तीनशे पासष्ट दिवस अहोरात्र प्रज्वलित असतो. नुकतेच सोलापूर जिल्ह्यातील mardi गावात या प्रबोधन पर्वाचे आगमन झाले. मार्डीचे सुपुत्र आणि भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजीभाऊ पवार यांनी या चैतन्याच्या दूताचे जंगी स्वागत करून त्यांच्या असीम राष्ट्रनिष्ठेचे शब्दाभिवादन केले. केवळ स्वागतच नव्हे तर शहाजीभाऊ पवार, अनिल जगताप, कमलाकर माने, मनागिन भालेकर, शिवाजी पवार आणि अंबीर भोंगे यासारख्या मान्यवरांनी बापूरावजींशी प्रदीर्घ संवाद साधला. हा संवाद नव्हता तर ते लोकशाहीच्या शिवधनुष्याबद्दलचे एक जिवंत मंथन होते. बापुराव गुंड यांची ही वारी सामान्य नाही. तुळजापूरच्या आदिमायेपासून ते थेट जम्मू काश्मीरच्या माता वैष्णोदेवीपर्यंतचा हजारो मैलांचा दुर्गम प्रवास त्यांनी चक्क उलटा चालत पूर्ण केला आहे. जगाच्या प्रवाहात सगळेच प्रवाहाच्या दिशेने वाहतात, पण बापूरावजींनी हा विपरीत पदक्रम स्वीकारून उभ्या देशाचे लक्ष वेधून घेतले. हे उलटे चालणे म्हणजे सुस्त समाजाच्या सुप्त जाणीवांवर केलेली एक टोकदार वैचारिक शस्त्रक्रिया आहे. स्वतःच्या संसाराचा मोह बाजूला सारून पदरात कोणतीही अपेक्षा नसताना बापूरावजी देशाच्या प्रत्येक उंबरठ्यावर मतदानाचे पवित्र अस्त्र गंजू देऊ नका अशी कळकळीची हाक देत आहेत. बापूरावजींच्या शब्दातील ओढ आणि त्यांच्या अचाट साहसाची गाथा ऐकून मार्डीतील ग्रामस्थांच्या जाणीवा प्रज्वलित झाल्या आहेत. लोकशाहीने दिलेले मतदानाचे शस्त्र जर आपण वापरले नाही तर देशाचे भविष्य अंधकारमय होईल, हा त्यांचा इशारा आता घराघरात पोहोचला आहे. पुण्याच्या या अवलियाने आपल्या प्रबोधनाच्या मशालीद्वारे मार्डीच्या मातीत लोकशाहीचा जो जागर मांडला आहे तो आता खऱ्या अर्थाने अजरामर झाला आहे. बापुराव गुंड यांची ही जिद्द पाहून मार्डीकरांनी यंदा शंभर टक्के मतदानाचा सामूहिक संकल्प सोडला असून या व्रतस्थ वारकऱ्याच्या झोळीत लोकशाही बळकटीकरणाचे दान टाकण्याचा निर्धार केला आहे.
नमस्कार, मी बापुराव गुंड, राहणार फुलसी, पुणे. मी गेले कित्येक वर्षापासून शंभर टक्के मतदानासाठी काम करतो.
तमाम बंधू भगिनींना माझं तळमळीचं आव्हान आहे. या एरियामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं मतदान आहे. येणाऱ्या मतदान दिवशी मी मतदान करणार, तुम्ही पण मतदान करा. What is voter power, what is voter voice? लोकतंत्र का भागविदाता, जागरूक मतदाता, मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा जागा हो, मतदारांचा जागा व्हा, मतदाराचा हक्क बजावा, अशी विविध घोषवाक्य देऊन मी शर्ट, टोपी, गाडी, झेंडा सजवलेला आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, काय काय लोक म्हणतात मी मतदान केलं काय फरक पडतो, तर माझी त्या माणसाला विनंती आहे, मतदाराला विनंती आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बॅरिस्टर ज्यांची ख्याती जगभर, यांनी आपल्याला अधिकार, कर्तव्य, पावर दिले आहे, तुम्ही विसरताय. सगळ्यात महत्त्वाचं, नकारार्थी वागू नका. माझ्या बंधू आणि भगिनींनो, एका मतानं जीत हार होत असती. सगळ्यात महत्त्वाचं तुमचा अधिकार, तुमचं कर्तव्य, तुमची पावर तुम्ही विसरताय, याचं दुःख वाटतं. आणि तुम्हाला मतासाठी कसं प्रवृत्त करायचं यासाठी मी पूर्ण पेशक आणि पूर्ण आयुष्य ह्याच्यात घालवलेलं आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझी तळमळ समजून घ्या आणि तुम्ही मतदानाचा हक्क जरूर बजावा. जर तुम्हाला तुमच्या विभागामध्ये एकही उमेदवार योग्य वाटलाय तर तुम्ही नोटाचा बटन दाबू शकता. सगळ्यात महत्त्वाचं हात जोडून विनंती आहे की मतदान करताना अभ्यासवरतीनं परीक्षण निरीक्षण करून मतदान करा, जेणेकरून तुम्हाला परत पश्चातापाची वेळ नाही. हा माझा बांधव, हा भारतरत्न, हा महामानव माझा संदेश आपला परत फॉरवर्ड करत आहे. त्यासाठी तुम्ही शुभेच्छा द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा असं विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. राम करत आहे.